श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही महाराजांचरणी प्रार्थना. मनासारखा जोडीदार मिळावा हे प्रत्येक मुलाला आणि मुलीला वाटत असतं की मला जसा हवा तसा जोडीदार मिळावा किंवा लवकर लग्न जुळावे. पण एक सांगेल, मनासारखा जोडीदार मिळण्यापेक्षा आपल्याला योग्य जोडीदार मिळणं जास्त महत्त्वाचं, कारण प्रेम हे क्षणिक असतं आणि लग्नानंतर आयुष्यभर सोबत राहणे खूप महत्त्वाचे असते. एखाद्या व्यक्तीवर आपले प्रेम आहे आणि तो आयुष्यभर आपल्यासोबत राहीलच असे नाही. पण तुम्हाला मनासारखा जोडीदार मिळावा असे वाटणेही चुकीचे नाही, ते प्रत्येकाला वाटायलाच हवं. पण तुमच्यासाठी काय योग्य हे महाराजांना ठरवू द्या. मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी आपणही प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर आपण हे प्रयत्न कसे करायचे, तर आपण स्वामींची सेवा करायची. मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या सेवा सांगणार आहे लग्नासाठी, त्या सेवेचा टाईम आणि स्थळ एकच असायला हवे. म्हणजे आज तुम्ही सकाळी सहाला ही सेवा केली तर रोज सकाळी ती सहालाच झाली पाहिजे. पहिल्या दिवशी सकाळी, दुसऱ्या दिवशी दुपारी असं करू नका, कारण काय होईल, त्याचे योग्य फळ तुम्हाला मिळणार नाही. तर तुम्हाला नव्वद दिवस रुक्मिणी स्वयंवर वाचायचे आहे. नव्वद दिवस एकाच वेळेस आणि एकाच स्थळी तुम्हाला हे नव्वद दिवस वाचायचे आहे. नंबर दोन, सिद्धमंगल स्तोत्राचं रोज तुम्हाला अकरा वेळा पठण करायचे आहे. सिद्धमंगल स्तोत्र म्हणजे काय, तर आयुष्यात सर्व काही मंगल घडावं, सर्व काही शुभ घडावं याच्यासाठी आपल्याला सिद्धमंगल स्तोत्राचं पठण करायचं असतं. हे स्तोत्र तुम्ही एकवीस दिवस पठण करायचे आहे. नंबर तीन, तुम्ही सोळा सोमवारही करू शकता. सोळा सोमवार केल्यानंतर मनासारखा जोडीदार मिळतो असे म्हटले जाते. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही करू शकता. किंवा एकवीस सोमवार एकवीस बेलपत्र भगवान शंकरांना अर्पण करायचे आहे आणि प्रत्येक बेलपत्रावर चंदनाचा टिळा लावूनच अर्पण करायचे आणि त्याचबरोबर दहीभाताचा नैवेद्यही अर्पण करायचा. ही सेवा फक्त तुम्ही मंदिरात जाऊनच करायची. नंबर चार, सात शुक्रवार किंवा पाच शुक्रवार तुम्हाला तुमच्या कुलदेवतेची ओटी भरायची आहे. हे बघा, आपल्याकडून जेव्हा कुलदेवीचा कुळाचार होत नाही किंवा सेवा होत नाही तर लग्न जमण्यासाठी अडथळे येतात. म्हणून शक्य असेल तर तुमच्या कुलदेवीला मूळ व्यासपीठावर जाऊन कुळाचार करावे आणि सात किंवा पाच शुक्रवार ओटी तुम्ही घरीही तुमच्या कुलदेवीच्या फोटोसमोरही भरू शकतात. नंबर पाच, सात गुरुचरित्राचे पारायण करायचे. सात गुरुचरित्राचे पारायण तुम्ही लगातार करा किंवा महिन्याला एक करा किंवा महिन्यातून दोन वेळा करा, तुम्हाला शक्य होईल तसे. खरं सांगते, तुम्ही जेव्हा पारायण कराल म्हणजे तुम्ही लगातार करा किंवा महिन्यातून एक किंवा महिन्यातून दोन, याच पिरियडमध्ये तुमचं लग्न जमेल.
नंबर सहा, नवनाथ महाराजांचे पारायणही करू शकतात. संकल्पयुक्त पारायण करायचे, मग तुम्ही तीन करा किंवा सात करा. नवनाथ पारायणात खूप शक्ती आहे. हे पारायण होण्याआधीच तुम्हाला चांगले स्थळ येईल. मी स्वतःही सेवा केली आहे. मी माझ्या लग्नाचा एक सुंदर अनुभव तुमच्यासोबत एकदा नक्की शेअर करेल. नंबर सात, सो एकवीस मंगळवार गणपतीला एकवीस नाग नागलीच्या पानांचा हार अर्पण अर्पण करायचा. नागलीचे जे पानं असतात ना, त्याचा हार अर्पण करायचा आणि गणपतीला प्रार्थना करायची. सोबतच गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही अर्पण करायचा आणि तुमची इच्छा गणपती बाप्पाला सांगायची. ह्यापैकी कुठलीही सेवा तुम्हाला जमेल तेवढ्या सेवा तुम्ही करा, पण सेवा करत असताना स्वामींवर श्रद्धा आणि विश्वास ठेवा. कारण बघा, कुठल्याही देवाची सेवा करत असताना मनात भाव आणि श्रद्धा नसेल तर ती शे सेवा फलित जात नाही. लग्न म्हणजे हे आयुष्यातील खूप महत्त्वाचा टप्पा आहे आणि इथे आपण चुकलो तर संपूर्ण आयुष्य चुकत जाते. आपल्याला चांगला जोडीदार मिळणं म्हणजे भाग्यच लागतं. म्हणून मनापासून सेवा करा आणि स्वामींना सांगा की स्वामी महाराज, तुम्हाला योग्य वाटेल असा जोडीदार मला भेटू द्या. मला हाच हवा किंवा हीच मुलगी हवी असा हट्टहास नको. फक्त स्वामींवर सोडा आणि विश्वास ठेवा. नक्कीच तुम्हाला स्वामींच्या कृपेने सुयोग्य जोडीदार मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि एक छानशी कमेंटही करा. श्री स्वामी समर्थ.